अमरावती जिल्हा परिषदेअंतर्गत आंतरजिल्हा बदली प्रक्रियांची चौकशी करून तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी करत आमदार बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये ठिय्या आंदोलन केलं. आंतरजिल्हा बदली शिक्षणाचे 232 प्रस्ताव असताना शिक्षण विभागानं शासनाची दिशाभूल करून सरळ सेवा भरतीमध्ये 248 शिक्षकांची नियमबाह्य पदं भरल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला. या बदली प्रक्रियांची चौकशी करण्यासाठी तब्बल 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. गेल्या 7 महिन्यामध्ये कामावर विनापरवानगी दांडी मारणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांवर अकोला महापालिकेनं कारवाई केली आहे. तब्बल 789 दांडी बहादर सफाई कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये कपात करण्यात आली आहे. या वेतन कपातीची रक्कम तब्बल 53 लाखांची आहे. महापालिका आयुक्त अजय लहाने यांनी ही धडक कारवाई करत स्वच्छतेच्या प्रश्नावर चालढकल करणाऱ्या कर्मचाऱ्यांना इशारा दिला आहे. धुळ्यामध्ये आज RPIच्या खरात गटाकडून राज ठाकरेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशी मागणी राज ठाकरेंनी केली होती. याचाच निषेध करत राज ठाकरेंवर कारवाई करण्याची मागणी RPIच्या खरात गटाने केली. तसंच यावेळी मनसेची मान्यताही रद्द करण्याची मागणी करण्यात आली. वाशिम राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी महासंघ शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय तसंच प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि प्रत्येक गाव पातळीवरील अधिकारी कर्मचारी यांनी या मोर्चाला उपस्थिती लावली होती. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत ग्रामीण आणि शहरी भागात पूर्ण वेळ सेवा देणाऱ्या गोंदियातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढला. या कर्मचाऱ्यांना नोकरीमध्ये कायम करावं, समान वेतन कायदा लागू करावा या दोन प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला ची सरकारनं दखल घेतली नाही तर कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. चंद्रपुरातल्या सिनाळा गावातल्या ग्रामस्थांनी अखेर कोळसा खाणीचं काम बंद पाडलंय. गेली 8 वर्ष जमीन अधिग्रहणातील विलंब, पुनर्वसन, मोबदला आणि नोकरीच्या मुद्द्यावरून होत असलेली दिशाभूल यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी हे पाऊल उचललं. संतप्त शेतकऱ्यांना खाणीमध्ये घुसून ठिय्या दिला आणि काम बंद पाडलं. या प्रकरणी ठेकोली प्रशासन काय भूमिका घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. गोंदिया जिल्ह्यातल्या अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्रामध्ये येणाऱ्या महारकुडा महागाव संरक्षित वनामध्ये अवैध खोदकाम करणाऱ्यांवर वन विभागानं कारवाई केली आहे. या प्रकरणी 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 ट्रॅक्टर जप्त करण्यात आलेत. या खोदकामाबाबतच गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अवैध वाळू वाहतुकीचे 10 ट्रक आणि 3 JCB ताब्यात घेण्यात आले. गेल्या काही महिन्यांपासून या पाणलोट क्षेत्रातून चोरटी वाहतूक होत होती. महसूल विभागानं त्याकडे फारसं लक्ष न दिल्यानं वाळू तस्करांची हिंमत वाढली होती. अखेर वारंवार तक्रारी केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली.
नाशिकमध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये 33 गावठी कट्टे हस्तगत करण्यात आले. शहरातल्या वाढत्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये अनेक गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची झडती घेतली असता तलवारी, चॉपर यासोबतच मोठ्या प्रमाणावर गावठी कट्टे सापडलेत. हे कट्टे मध्य प्रदेशातून येत असल्याची माहिती मिळते. यवतमाळ पांढरकवडा मार्गावरील मोहदा गावाजवळ कंटेनर आणि दुचाकीत झालेल्या अपघातामध्ये 2 दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झालाय. मोहदा इथून यवतमाळच्या दिशेनं येत असताना ओव्हरटेक करण्याच्या नादात ही दुचाकी समोर येणाऱ्या कंटेनरला जाऊन धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की दुचाकीचा पूर्णपणे चुराडा झालाय आणि दुचाकीवरील दोघांचाही जागीच मृत्यू झाला. जळगाव शहरातल्या शिवराणा नगरमध्ये राहणाऱ्या प्रदीप जोशी या 40 वर्षीय ITI शिक्षकाच्या राहत्या घरी गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. एका खासगी ITI मध्ये शिकवणाऱ्या प्रदीप जोशीचा एका दुकानाच्या व्यवहारातून काही जणांशी वाद होता. त्यातला एक जण प्रदीपच्या मृत्यूपूर्वी त्याच्या घराजवळ दिसून आला. त्यामुळे ही हत्या आहे की आत्महत्या असा संशय व्यक्त केला जातोय. विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चंद्रपूरच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्राध्यापकाविरोधात पोलीस तक्रार नोंदवण्यात आली आहे. तसंच मारहाण करणारे प्राध्यापक राजेश पेचे यांचं तातडीनं निलंबन करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. या घटनेनंतर संतापलेल्या विद्यार्थ्यांनी थेट पोलीस ठाणे गाठत प्राध्यापकांविरोधात तक्रार नोंदवली. दरम्यान महाविद्यालयांच्या प्राचार्यांनी या प्रकरणावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. जळगावातल्या रावेर तालुक्यात भोकर नदीमध्ये पडून 2 भावांचा मृत्यू झालाय. आई वडील घरी नसल्याची संधी साधून जीवन नायक आणि त्याचा आतेभाऊ प्रशांत नायक हे पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं या दोघांचाही बुडून मृत्यू झाला. दोघांच्या अशा अकस्मात मृत्यूनं नांदूरखेडा गावावर शोककळा पसरली आहे. वर्ध्यातल्या तळेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत राबवलेल्या धडक मोहिमेअंतर्गत अवैधरित्या जनावरं नेणारे 2 ट्रक ताब्यात घेण्यात आलेत. त्यातल्या 34 जनावरांचा मृत्यू झालाय तर 42 जनावरांची प्रकृती चिंताजनक आहे. ट्रक चालक फरार झाला असून हे ट्रक कत्तलखान्याकडे नेले जात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मृत जनावरांना गावकऱ्यांच्या सहाय्यानं पुरण्यात आलंय तर जखमी जनावरांवर उपचार सुरू आहेत. मनमाडमध्ये अमरधाम जवळच्या जुन्या पुलावरून एका कळपात एक गाय नदीपात्रामध्ये कोसळली. गाभण असलेली ही गाय नदीपात्रात कोसळल्यानं गंभीर जखमी झाली आहे. गाय पुलावरून कोसळल्याचं लक्षात आल्यानंतर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या गायीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ती जखमी असल्यानं तिला बाहेर काढण्यात लवकर यश आलं नाही. अखेरीस क्रेनच्या मदतीनं या गायीला नदीपात्राच्या बाहेर काढून गुरांच्या दवाखान्यात नेण्यात आलं.
वाशिममध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षांपासून हे पद रिकामं होतं. येत्या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये मोर्चेबांधणीसाठी ही निवड करण्यात आली आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादीमध्ये असलेल्या गटबाजीसोबत पुढे जाण्याचं आव्हान ठाकरे यांच्यासमोर असणार आहे. ऊसाची कमी उपलब्धता आणि सणासुदीचे दिवस यामुळे कोल्हापुरामध्ये हंगामा अगोदरच गुऱ्हाळघरं सुरू झाली आहेत. वळिवडे गावच्या विजय पाटील या शेतकऱ्यानं पहिल्यांदाच गूळ सौद्यासाठी आणला होता. कोल्हापूरच्या बाजार समितीत अरुण चौगुले यांच्या अडत दुकानामध्ये सभापतींच्या हस्ते गुळाचं पूजन करून सौद्यांना सुरुवात झाली. या सौद्यामध्ये गुळाला 4300 रुपये प्रति क्विंटल असा उच्चांकी दर मिळाला आहे. भाजपकडून हिंगोली जिल्ह्यामध्ये तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या नेतृत्वात हा तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. बाईक रॅलीमध्ये यावेळेस हजारो नागरिक सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्यातल्या आडगाव मुटकुळे या गावातून या तिरंगा यात्रेला सुरुवात झाली असून 2 दिवसात मतदारसंघात प्रदक्षिणा घालणार आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यात शहीद झालेल्यांचं स्मरण करण्यासाठी देशभरात तिरंगा यात्रांचं आयोजन करण्यात येत आहे.